ठाण्यातील सीपी तलाव येथील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग असल्याने स्थानिक शिवसेना नगरसेवकांनी डम्पिंग ग्राउंडवर रिकामा करण्यात येणाऱ्या गाड्या अडवल्या, त्या परत पाठवल्या असून ज्या ज्या प्रभाग समितीचा कचरा आहे त्या त्या प्रभाग समितीमध्ये कचरा टाकण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, तरी आमच्याच प्रभागांमध्ये सगळ्या महापालिकेचा कचरा आणून टाकता स्थानिक नागरिकांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे आता हा कचरा आम्ही येथे टाकू देणार नाही, फक्त आमच्या वागळ्या प्रभाग समितीतलाच कचरा आम्ही या ठिकाणी डंप करू देऊ, असा इशारा यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींनी दिला आहे. शिवसेना राम रेपाळे यांनी ज्या ठिकाणी महापालिका सगळा कचरा टाकला त्या डम्पिंग स्टेशनवर जाणारा रस्ता खराब झाला आहे. सध्या 2 दिवस तरी कचरा येथेच राहणार असल्याचं आयुक्तांशी फोनवर चर्चा केल्यानंतर सांगण्यात आलं.
स्थानिक नगरसेवकांच्या तक्रार आल्यानंतर मी स्वतः आम्ही सर्वजण या सीपी तलाव ट्रान्सपोर्ट स्टेशनचा पाहणी केली. पाहणी केली असता इकडचा पूर्ण कचरा काढून टाकल्यानंतर सुद्धा आता पुन्हा एक कचऱ्याला सुरुवात झालेली आहे असं निदर्शनास आल्यानंतर उपायुक्त मनीष जोशी साहेबांशी माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर कमिशनर साहेबांशी सुद्धा सौरभ राव साहेबांशी चर्चा झाली आणि मग त्यांनी सांगितलं की आतकोली जे आपलं महापालिकेचं डम्पिंग ग्राउंड आहे तिथे रस्ता अचानक खचल्यामुळे तिथे तात्पुरते आम्हाला 2-4 दिवस इथे खाली करावं लागतं आणि आता रस्त्याचं काम चालू आहे जलद गतीने आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल. ते पूर्ण झाल्यानंतर तिकडचा पूर्णपणे कचरा सीपी तलावचा अटकोली येथे हलवण्यात येणार आहे असं स्वतः आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलेलं आहे.
हीच परिस्थिती मी तुम्हाला आता सांगतो ना, म्हणून मी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. आमचे प्रकाश शिंदे सुद्धा आहेत या ठिकाणी, सचिन आमचा नगरसेवक सचिन कांबळे सुद्धा आहेत, दशरथ यादव आहेत. म्हणजे या परिसरातले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सर्व आज तुम्हाला माहिती आहे की त्यांच्याकडे सर्वांकडे तक्रारी नागरिकांच्या जातात आणि म्हणून त्यांना हे सोपं वाटतं. इतर प्रभाग समिती आक्रमक आंदोलन होतो आणि मग त्या ठिकाणी बॅकला गेलं जातं, परंतु या ठिकाणी त्यांना सोपं वाटतं म्हणून हे करतात. म्हणून आज आम्ही त्यांना इशारा देतोय की आम्ही कदापि सहन करून घेणार नाही.
जसे साहेब इथे आता आले होते, त्यांनी सांगितलं या लोकांनी इकडे फवारणी होत नाही काय, म्हणजे दादांनी रोज इथे यायचं का, म्हणजे त्यांनी इथे रोज इथेच बसायचं का? आता इथे स्थानिक लोक त्यांनी काहीतरी सांगितलं की इथे आमच्याकडे माहीत झालं तर माहीत झालं तर इकडे माहीत जाऊ शकत नाही, एवढ्या गाड्यांची लाईन असते, एवढी परिस्थिती बेकार असते.
जाऊ शकत नाही, परिस्थिती असते. हा, एखादा आजारी असेल तो अँब्युलन्स मध्ये जाईल, ही परिस्थिती आहे.
आता इथेच मागे झालं होतं
अगदी रस्ता पूर्णपणे जाम झालेला आहे.
तर त्याचा काहीतरी तो निर्णय एकदम लवकर नाही काढलं तोडगा.
याच्यावर आपल्याला तोडगा काढणं अपेक्षित आहे.
हा वागळे इस्टेट जो सीपी टँक आहे, मागच्या वेळी बी असंच आंदोलन केलं 2 महिन्यापूर्वी. जर आमचे कमिशनर आले होते महानगरपालिकेचे, त्याच्या विचारविनिमय करून त्यांनी बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण हे मला वाटतं वारंवार एक बुश कंपनी आहे तिथे बी गेलं होतं, 100 एक 150 करण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही हाणून पाडलेला आहे.
करण्याचा प्रयत्न केला होता.
त्या टायमाला मी एकटा होतो, हे सगळं यांचाच फोन आला होता, त्या माध्यमातून बंद केला. पण ह्याच्या विरोधात परत आज जर तुम्ही चालू करत असाल आणि इथे जेव्हा मी येतो तर कर्मचाऱ्यांना तुमचं ग्लोव्ज नाही, मास्क नाही, कपडे नाही. मग हा कॉन्ट्रॅक्टर करतो काय? मग तुमचे पैसे जातात कुणाकडे? तुमचे पैसे जातात कुणाकडे? जर कर्मचाऱ्यांचा सुरक्षा नाही आहे तर काय?
कर्मचाऱ्यांची सुरक्षा नाही.
जर कर्मचाऱ्यांना सुरक्षा नाही, कारण की वार्ड क्रमांक 17 हा आमच्याच वार्डामध्ये येतो. हा किसननगर भागामध्ये एवढा वास येतो की लोक इथून सोडून निघून गेले काही लोक, अशी परिस्थिती आहे. तर आमचं एकच मत आहे, 9 प्रभाग समितीमध्ये आहेत, 9 प्रभाग समितीमध्ये डिवायडेशन करायचं आणि प्रत्येक आमदार मतदारसंघामध्ये जे आपलं घोडबंदर आहे, ठाणा आहे आणि वागळे आहे, जे आमच्या मतदारसंघामध्ये जेवढा कचरा आहे जो वागळेचा, फक्त वागळेचा तो आम्ही ऍक्सेप्ट करू, की कारण की तो आमच्या प्रभागातला आहे.
मुंबऱ्याचा पण कचरा इकडे आलेला आहे.
परिस्थिती कचऱ्याचा म्हणजे म्हणजे हे होत नाही, इकडनं कचरा जात नाही. इथे जो आमचा घंटागाडीचा जो कचरा आहे तो इथे म्हणजे साचलाच जातो. मग आता आमची ड्युटी 2 वाजेपर्यंत असते, आम्ही 5, 6, 6 वाजेपर्यंत आम्ही काम करतो. मग आम्हाला कुठल्याच गोष्टी फवारणी नाही, कुठल्या गोष्टीची म्हणजे अशी स्वच्छता अशी नाही ना, आम्हाला सुद्धा नाही ना आमच्या कामगारांना, कुठल्याच कामगारांना नाही.
बरं, इकडे फवारणी होते का?
लाईन बिन लागते, याच्याबद्दल आम्ही त्यांना वारंवार सांगितलं आहे का 2 JCB 2 Poclain लावा, एवढी लाईन लागणार नाही, तरी पण ते लोक ऐकत नाही आमचे. तर याच्याबद्दल काहीतरी आमच्यासाठी पर्याय करा.